नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. येत्या सोळा ऑगस्टला मी येत आहे नगर जिल्ह्यामध्ये शेवगावमध्ये. मला माननीय आमदार शेखरभाऊ घुले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिवस मैदान भरवण्यात आलेलं आहे आणि मला आमंत्रित केलेलं आहे युवराज भोसले बॉस, घुले पाटील मित्र परिवार यांनी. तर मी येत आहे, आपणही नक्कीच या आणि मैदानाची शोभा वाढवा. धन्यवाद.
नमस्कार, मी महान भारत केसरी माऊली जमदाडे. दिनांक सोळा ऑगस्ट रोजी माननीय दमदार आमदार शेखरभाऊ घुले यांच्या वाढदिवसानिमित्त शेगाव येथे आमचे मित्र युवराज भोसले बॉस व घुले पाटील मित्र परिवार शेगाव केसरीचे भव्य कुस्ती मैदान आयोजित केले आहे. तरी सोळा ऑगस्टला मी येतोय, तुम्ही पण या. धन्यवाद.